नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. घर खरेदी करावे की भाड्याने घ्यावे हा निर्णय घेणे खूप कठीण आहे, परंतु आज आपण ते थोडं सोपं करायचा प्रयत्न करू. तर चला सुरुवात करूया. घर खरेदीचे फायदे. सुरक्षितता आणि मालकीची भावना. तुमचं स्वतःचं घर म्हणजे तुमची एक सुरक्षित जागा. तुमच्या नावावर एक मोठी गुंतवणूक असणे ही भावना काही वेगळीच असते. गुंतवणूक. रिअल एस्टेट हा एक उत्तम गुंतवणुकीचा पर्याय आहे. बहुतेक वेळा घराची किंमत वाढत जाते, ज्यामुळे तुमची गुंतवणूक सुरक्षित होते आणि वाढते. स्वातंत्र्य. तुमचं स्वतःचं घर असल्याने तुम्हाला इच्छेनुसार बदल करण्याचा स्वातंत्र्य मिळतो. भिंतीचा रंग, गार्डन किंवा घरातील कोणतीही गोष्ट सजवताना तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. आता पाहूया घर भाड्याने घेण्याचे फायदे. लवचिकता. जर तुम्ही नोकरी किंवा शिक्षणासाठी वारंवार स्थलांतर करत असाल तर भाड्याने घर घेणे हे अधिक सोयीचे ठरू शकते. देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी नाही. भाड्याच्या घरात दुरुस्ती आणि देखभालाची सर्व जबाबदारी मालकाची असते, म्हणूनच तुम्हाला अचानक लागणाऱ्या खर्चांची चिंता करावी नाही लागत. अल्पकालीन पर्यायासाठी उत्तम. जर तुम्ही काही वर्षांसाठी एका ठिकाणी राहणार असाल तर भाड्याने घर घेणे हे अधिक समजदारीचे ठरू शकते. आर्थिक पल्लू. प्रारंभिक खर्च. घर खरेदी करताना प्रारंभिक खर्च मोठा असतो. डाऊन पेमेंट, रजिस्ट्रेशन फीज आणि इतर काही खर्च यामुळे बजेटवर मोठा ताण येऊ शकतो. EMI versus भाडं. घर खरेदी केल्यास EMI म्हणजेच मासिक सामान हप्ते द्यावे लागतात, जे अनेकदा भाड्यापेक्षा जास्त असतात. पण EMI म्हणजे तुमची गुंतवणूक आहे, तर भाडे म्हणजे खर्च. गुंतवणुकीची संधी. भाड्याने राहणाऱ्यांना त्यांचे पैसे इतर गुंतवणुकीत गुंतवण्याची संधी मिळते, जसं की शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंड्स. तर मित्रांनो, घर खरेदी किंवा भाड्याने घेणे हे तुमच्या वैयक्तिक परिस्थितीवर अवलंबून आहे. तुमच्या गरजा, आर्थिक स्थिती आणि भविष्यातील योजना ह्यांचा विचार करूनच हा निर्णय घ्या. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हा महत्त्वाचा निर्णय थोडा सोपा करण्यात मदत करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक आणि Subscribe करा.